बिरदेल दलवाडे येथे बस ट्रकची समोरासमोर धडक आठ ते दहा प्रवासी जखमी वाहतूक एल चाळीस पंचवीस आणि दोंडायच्याकडून येणारा आयशर क्रमांक एम एच अठरा बी झेड सहासष्ट अठरा यांच्या दलवाडे तालुका शिंदकेडा फाट्याजवळ समोरासमोर धडक दुपारी अडीच वाजेच्या सुमारास झाले असून या अपघातात जवळपास आठ ते दहा प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे या अपघातात बसच्या पुढील भागाचा चुरडा झाला असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवित हानी झालेली नसून प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या आहेत बस चालक भास्करे व ट्रक चालक या दोघांना प्रथम उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय शिंदेकडे येथे दाखल केले आहे ट्रक मध्ये जिरे भरलेले होते अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती अपघातात जखमी प्रवाशांवर शिंदेखेडा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत महामार्गावरील वाढत्या अपघाताच्या प्रमाणामुळे चिंता व्यक्त केली जात आहे जळगाव नंदुरबार बसमधील प्रवाशांना पर्यायी बस व्यवस्था करण्यात आली आहे शिंदेखेडा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे सहाय्यक वाहतूक अधिकारी श्रीमती बुद्धप्रिया भामरे सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक दिनेश चाळसे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला एमडीटीव्ही न्यूज साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके धुळे